साधूच्या वेशात असलेल्या उत्तराखंडच्या दरोडेखोरांनी चाकूचा धाक दाखवत लूटमार केल्याची धक्कादायक घटना मुंबई आग्रा महामार्गावर घडली आहे. या घटनेनंतर पाच आरोपींना धुळ्यातील मोहाडी पोलिसांनी ताब्यात घेतलाय. जळगाव जिल्ह्यातील चोपडा येथील कुटुंब देवदर्शन करून क्रुझर वाहनानं धुळ्याकडे येत असतानाच दुपारच्या सुमारास साधूच्या वेशात असलेल्या एकानं धुळ्याजवळील जळिंग घाटात क्रुझर वाहनाला थांबवत पिण्यासाठी पाणी द्या आणि माझा आशीर्वाद घ्या असं हिंदीत सांगितलं. यावरून क्रुझर वाहनातील सर्वजणांना खाली उतरून दर्शन घेतल्यानंतर दोन महिलांना खाली थांबून इतरांना गाडीत जाऊन बसायला सांगितलं आणि साधूच्या वेशात असलेल्या आरोपीनं चाकूचा धाक दाखवून दोन्ही महिलांकडे असलेल्या सोन्याच्या दागिन्यांची लूटमार करून पसार झाले. घटनेनंतर मोहाडी पोलिसांना याबाबत माहिती कळवण्यात आली. मोहाडी पोलिसांकडून तपास सुरू असताना त्या पाचही संशयितांना ताब्यात घेतले. त्यांच्या ताब्यातून चारचाकी वाहन आणि सोन्याचे दागिने जप्त केले. पाचही आरोपींनी रस्त्यावर साधूच्या वेशात लूटमार करत असल्याची कबुली दिली आहे. याबाबत पोलिसांकडून चौकशी सुरू आहे.